पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव, पायी संताची भाव, तुका म्हणे पापे जाती संताची आजपे, जाती संताची आजपे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आधी संपूर्ण अभंगाचा आपण सरळ अर्थ पाहू, नंतर याचा महाराजाला नेमकं या अभंगामधून काय सांगायचं आहे तेच पाहण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करू. महाराजांनी सुरुवातच अभंगाची केलेली आहे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. आता ज्या ज्या लोकांना त्याच्या जीवनामध्ये पुण्यवान व्हायचं आहे त्यानं काय केलं पाहिजे महाराज सांगतात, त्यानं त्याच्या जीवनामध्ये सज्जन लोकांची नावं घेतले पाहिजे किंवा संताचे नावं जर त्याच्या जीवनामध्ये घेतले तर तो पुण्यवंत होतो, असा सरळ पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. आता महाराज सांगतात की काय किती सोपं आहे म्हणतात, कारण तुझ्या मुखानं फक्त त्या भगवंताचं किंवा त्या सज्जनाचं नाव घे, त्या वाचेला दुसरं काही काम तुझ्या जीवनामध्ये लावू नको. एवढं जर सरळ आणि सोपं फुकट असणारं जो साधन तुझ्या जीवनामध्ये तू केलास तर तू तुला काय होईल, हे फुकट तुझ्या जीवनामध्ये लाभ मिळेल. कोणता? पुण्यवंत होण्याचा लाभ तुझ्या जीवनामध्ये मिळेल, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव, पायी संताची भाव. आता आपल्या जीवनामध्ये जर हे फुकट मिळत असेल, फुकट जर आपल्याला पुण्यवंत होत असेल, मग ते आपल्या जीवनामध्ये विश्रांतीचा जी ठाव आहे, कारण तिथंच आपल्या चरणाला आपल्या जीवनामध्ये विश्रांती मिळते, तिथंच आपल्याला फुकट मिळालेली जी फळं आहे आपल्या जीवनामध्ये ते आपल्याला पटत नाही की फुकट मिळालेली कदर आपल्या जीवनामध्ये वाटत नाही. पण महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये त्या संताच्या शब्दावर विश्वास ठेवला, संताच्या पायावर विश्वास ठेवला, त्यांचं तुमच्या जीवनामध्ये नाव घेतलं सज्जन लोकाचं, तर तिथंच तुम्हाला विश्रांती मिळते, शांती मिळते, सुख मिळते, समाधान मिळते. सर्व काही त्यांच्या पायाजवळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पापे जाती संताची आजपे, जाती संताची आजपे. अहो, आपल्या जीवनामध्ये जेवढं आपण पाप केलेलं असेल तेवढं पाप त्यांच्या नामानं आपल्या जीवनामध्ये जातं, त्यांच्या जपानं आपल्या जीवनामध्ये जातं. मग आपल्या जीवनामध्ये हे फुकट मिळणार आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये संताची संगत करावी, सज्जनाची संगत करावी, असा सरळ सरळ संपूर्ण अभंगाचा अर्थ होतो. आता मात्र पहिल्या चरणाभोवती संपूर्ण अभंगाचा अर्थ फिरत आहे. महाराजांनी सुरुवातच केली, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे व्हावे. आपल्या जीवनामध्ये जसं का आता ह्याच्यावर मी उदाहरण देतो, व्हावे म्हणजे लहान लेकरू, त्या लहान लेकराला कसा रायंदर आलं की त्या रायंदराकडं पाहिलं की त्याला रायंदर हो वाटतं. एखादा डॉक्टर आला की त्याला वाटतं मला डॉक्टर बी हो वाटतं. एकदा एखादा गारुडी आला, त्यानं साप काढून दाखवला की त्याच्या जीवनामध्ये त्याला ते गारुडीही हो हो वाटतं. म्हणून त्याचे आई वडील बी म्हणतात, माझा मुलगा कधी डॉक्टर होणार आहे, कधी इंजिनियर होणार आहे, कधी वकील होणार आहे, कधी पोलीस होणार आहे. पण व्हायचं काय असतंय त्या मुलालाही त्याच्या जीवनामध्ये माहीत नसतं. तसं आपल्या जीवनामध्ये भक्ती करणारे या जगामध्ये भरपूर लोक आहेत. आत्ता सध्या तर गावोगाव सप्त्याचा सुळसुळाट चालू आहे. पण पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण एकच भक्ती करीत नाही, एकाच देवाची भक्ती करीत नाही. तुम्हाला डॉक्टर व्हायचं तर डॉक्टरच व्हा ना तुमच्या जीवनामध्ये. पुण्यवंत व्हायचं तुम्हाला तर एकाच सज्जनाचं नाव घ्यावं लागेल, एका संताचं तुमच्या जीवनामध्ये नाव घ्यावं लागेल. तुम्ही पंधरा दिवस तुकाराम महाराजाचं नाव घेता, पंधरा दिवस ज्ञानोबारायाचं नाव घेता, गणपती आले की गणपती पिरियडमध्ये नाचता, देवी आली की देवी नाचता, खंडोबा आला की खंडोबा, पंढरपूरची वारी आली की त्या पंढरपूरच्या वारीमध्ये तुम्ही नाचता. मग तुमचा एक देव नाही, एक भाव नाही तुमच्या जीवनामध्ये, मग तुम्ही कसं पुण्यवंत व्हाल? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. कारण आप महाराजांनी सुरुवात अत्यंत महत्त्वाची केलेली आहे. व्हायचंय का तुम्हाला पुण्यवंत होण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये सज्जनाचं नाव घ्यावं लागेल. आता सज्जन आणि दुर्जन आपल्या जीवनामध्ये ही तर कळतच नाही, म्हणून आपण त्या सज्जन आणि दुर्जनाच्या भानगडीमध्ये न पडण्यापेक्षा सरळ संताचा एक संत कोणताही तुमच्या जीवनामध्ये ज्या देवावर तुमची भक्ती असेल, ज्या संतावर तुमची भक्ती असेल, त्या संताचं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नाव घ्यावं, भक्ती करावी. कारण सज्जन आणि दुर्जन, कारण सज्जन आणि दुर्जन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे गावगाव सप्ते चालू आहेत. आपण आता मला आमच्या जीवनामध्ये आम्हाला बरेच फोन येतात की मोठा सप्ताह आहे, मोठ मोठे महाराज आहेत. आता मोठं कशाला म्हणावं त्यांनाही कळतं का नाही की, पण आपण सप्ते कशासाठी करतो? आपल्याला पुण्यवंत होण्यासाठी. तुम्ही गावात, तुमच्या गावामध्ये समजा उदाहरणार्थ माझ्या गावामध्ये मी सप्ताह केला आहे, मला पुण्यवंत व्हायचं आहे का बा बाहेरगावच्या लोकाला पुण्यवंत करायचे तुम्हाला? आधी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तर पुण्यवंत व्हा. तुम्ही पुण्यवंत झाल्याशिवाय दुसरा पुण्यवंत होईल कसा तुमच्या जीवनामध्ये, हेही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये गणित कळायला तयार नाही. म्हणून महाराजांनी सज्जन शब्द वापरला आहे. अत्यंत महत्त्वाचा शब्द महाराजांनी वापरला आहे. महाराजांनी संत वापरला नाही, सज्जन का वापरला आहे? कारण आपल्या जीवनामध्ये सज्जन होण्यासाठी तुम्ही स्वतः सज्जन झाल्याशिवाय या जगामध्ये सज्जनच कळत नाही. तुम्हाला सज्जन कोण आहे आणि दुर्जन कोण आहे हे तुम्हाला जर ओळखायचं असेल तर स्वतः तुम्हाला सज्जनच व्हावं लागतं, तरच तुमच्या जीवनामध्ये सज्जन कळत असतो, नाहीतर सज्जन या जगामध्ये कळतच नाही. आपण जोपर्यंत दुर्जन आहोत तोपर्यंत आपल्याला हे सगळं जगच दुर्जन दिसतं. जो सज्जन आहे त्याला या जगामध्ये दुर्जन दिसतच नाही. अत्यंत प्रसिद्ध असणारी कथा सर्वांना माहीत आहे, पण मी थोडक्यामध्ये सांगतो. कारण पांडवाचे आणि कौरवाचे गुरु द्रोणाचार्य एकच होते. त्यांच्याकडे ते धनुर्विद्या घेत होते. आता धनुर्विद्या घेत असताना हे लहानपणापासून कौरव आणि पांडवामध्ये हे द्वेष निर्माण होताच शिक्षणामध्येही. कारण दुर्योधनाला वाटायचं की आ पांडवाला जास्त गुरु द्रोणाचार्य धनुर्विद्या देतात, आम्हाला कमी देतात, म्हणून हे गुरुकुलमध्ये असतानाही त्यांचे भांडणं चालूच होते. मग एक दिवस द्रोणाचार्याला वाटलं की काय करा, मग त्या भीष्मालाही बोलून घेतलं. नाही, भीष्माचार्य बी त्या टायमाला तिथं होते, भीष्माचार्य बी आले होते आश्रमामध्ये. आणि मग त्यांनी काय केलं, धर्मराजाला आणि दुर्योधनाला बोलून घेतलं आणि दोघांना सांगितलं की तुम्ही काय करा म्हणले, तुमच्या नगरीमध्ये दुर्योधनाला सांगितलं की तू काय कर, तुझ्या नगरीमध्ये एखादा तरी सज्जन मनुष्य उद्या तू इथं हुडकून आण म्हणले, असं त्याला सांगितलं ना. युधिष्ठिरला सांगितलं, धर्मराजला सांगितलं, एक तरी दुर्जन मनुष्य तुझ्या राज्यामधला हुडकून तू इथं आण. दोघालाही पाठविलं, दोघंही राज्यभर फिरले, राज्यभर फिरल्यानंतर दुर्योधनाला एकही मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याला सज्जन दिसला नाही आणि युधिष्ठिरला एकही मनुष्य त्याच्या जीवनामध्ये दुर्जन दिसला नाही. दोघंही परत आलेले आहेत, आपल्या गुरुपाशी उभारलेले आहेत. द्रोणाचार्य विचारतात, काय झालं? दुर्योधनाला विचारलं की काय झालं तुला एकही दुर्जन मनुष्य कसं काय सापडला नाही, सज्जन मनुष्य कसं काय सापडला नाही? पुन्हा युधिष्ठिराला विचारलं, तुला एकही, कारण तुझ्या जीवनामध्ये दुर्जन मनुष्य कसा सापडला नाही? मग त्या दोघांनी उत्तर दिलं की युधिष्ठिर सांगतो, मला एकही माझ्या राज्यामध्ये दुर्जन मनुष्य दिसत नाही, दुर्जनच मनुष्य आमच्या राज्यामध्ये नाही, असं उत्तर धर्मराजनं दिलं. दुर्योधनानं उत्तर दिलं की आमच्या राज्यामध्ये एकही मनुष्य सज्जन नाही, त्याच्यामुळे मला सज्जन मनुष्य काही आणता आला नाही. म्हणून महाराजाला या अभंगामधून सांगायचं की तुमच्या जीवनामध्ये पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे. तुम्ही तुमच्या गावामध्ये सप्ते चालू आहेत, सुळसुळाट चालू आहे. लोकाला आता आमच्यासारख्याला फोन येतात, लय मोठे महाराज, लय मोठे. कशाहून मोठे त्यांनी तुम्ही व्याख्या केली की तुम्हालाच माहीत नाही. कशाहून मोठे म्हणता की का मोठे म्हणता की, बरं तुम्हाला पुण्यवंत तुम्हाला व्हायचे, आम्हाला पुण्यवंत हो करण्याच्या भानगडीमध्ये कोणी कोणाला पडू नये. प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये पुण्यवंत होण्यासाठी घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी. कारण तुमच्या वाचेनं कसं नाव घेतलं पाहिजे. कारण आता ह्याच्याबद्दल थोडं सांगतो की आपली जी वाणी आहे परा पश्यंती मध्यमा वैखरी, आपण नाव घेतो, आपली वाणीच पिकत नाही. कारण आपल्या वाणीमध्ये जी विषय आपल्या मनामध्ये रात्रंदिवस हे विषयाचं चिंतन आपलं मन चालू राहतं आणि भगवंताचं मुखावाटं नाम चालू असतं. आपली जी चार प्रकारच्या वाणी आहेत, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी, मुखानं आपण नावाची जरी सुरुवात केली तर आपलं हे तोंड खोटं बोलत राहतं. तोंड थोडं तोंड अति खोटं बोलतं, कंठ त्याच्यापेक्षा कमी खोटं बोलतं, हृदय त्याच्यापेक्षा कमी खोटं बोलतं आणि बिंबी आत म्हणजे तिथंही खोटं बोललं जातं. ही परा पश्यंती मध्यमा या चार ठिकाणीही तुमच्या जीवनामध्ये खोटं बोललं जातं. म्हणून तुम्हाला हे तुमचं नाव तुमच्या जीवनामध्ये पिकलं पाहिजे. पिकलं पाहिजे म्हणजे तुमच्या जीवनामध्ये नाव घेत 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 तुमच्या वाणीला, कारण त्या भगवंताच्या नावाशिवाय दुसरं काही नाही. तुमचं वाणी खोटं बोलायची बंद झाली तेच नाव पिकलेलं तुमच्या कंठामध्ये जातं. ते एकदा कंठामध्येही तुमचं खोटं बोलायचं कमी झालं, तेच नाव तुमच्या जीवनामध्ये हृदयामध्ये जातं. हृदयही तुमच्या हृदयाची, डोळ्याची, कंठाची भाषा एक झाली. कारण तुम्ही बोलता एक, वागता एक, बघता एक, हे सगळं समोरच्या माणसाला दिसतं हे तुमच्या जीवनामध्ये, आणि तुमच्या आत एक असतं. हे चारी ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये एक होईल त्यावेळेस ते नाम पिकलं जातं, त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये पुण्यवंत होता. मग त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सज्जन मनुष्य कोण आहे तो तुमच्या जीवनामध्ये कळतो आणि त्या सज्जन मनुष्याची तुमच्या जीवनामध्ये संगती घडते. त्याचं नाम तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्या नामानं तुमच्या जीवनामध्ये हा फुकटचा लाभ तुमच्या जीवनामध्ये मिळतो. ह्याच्यावर मी उदाहरण देतो, कारण महाराजाचंच उदाहरण देतो. कारण महाराजाचं कसं होतं, महाराज सकाळी एकदा घरून निघाले, ते भामगिरी माळावर जाणार आहेत का भंडाऱ्या माळावर जाणार आहेत हे आई साहेबाला कधी त्यांच्या जीवनामध्ये ते सांगतच नव्हते. सकाळा गपचीप उठणे, आंघोळ करणे आणि गपचीपच निघणे. आणि मग आई साहेबाला कोडं पडायचं, महाराजाचा डब्बा घेऊन जायचा दुपारचा. त्यावेळेस जायचं कसं, मग महाराज गेले कोण्या रस्त्यानं, त्या टायमाला काही मोबाईल नव्हता, कोण कोणाला सांगत नव्हतं. बघा किती खरी पतिव्रता आईसाहेबाला मानावं. दररोज नित्यनेम काम काही नाही, यांनी आपलं उठावं आणि त्या भंडाऱ्या माळावर, भामगिरी माळावर जाऊन त्या भगवंताचं भजन करावं. मग आईसाहेबांनी डब्बा तयार करायचा आणि नंतर कसं जायचं त्यांनी, कारण ज्या वाटनं महाराज गेलेले आहेत त्यांचे जी पाऊल आहे त्या पाऊला वाटं विठ्ठल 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 नाव ऐकू येत होतं आईसाहेबाला. म्हणून त्या नाव ते म्हणजे महाराजाचा स्पर्श झाला जा जमिनीला, ते जर स्पर्श झालेली जमीन जर त्यांची विठ्ठल नाव घेत असेल मग काय किती पुण्य म्हणावं लागेल. त्यांचं शरीर तर नाव घेत होतं, पण त्यांचे त्यांचा स्पर्श झालेली जमिनीमधून जर विठ्ठल नाव घेत असेल मग त्या टायमाला आईला आई आईसाहेबाला लक्षात यायचं की महाराज भंडाऱ्या माळावर गेलेत का मा महाराज भामगिरी माळावर गेलेत, कारण त्या कारण त्या पावलावर आईसाहेब जायचं. असं नाव तुमच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. तुमचे हे सप्ते जे आहेत फक्त लोकेशन आहे, तुमच्या मनामध्ये जी इच्छा, कामना, मोह हे तुम्ही फक्त दिखावा पण करण्याचा जसं प्रयत्न करता.
ते कर्मचारी एवढा दाखवितो की त्या अधिकाऱ्याबद्दल कितीतरी प्रेम आहे, कितीतरी मी त्या अधिकाऱ्याचा आदर करतो, असा खालचा अधिकारी दाखवित असतो.
For that, you'll have to turn off aeroplane mode.
पण त्याच्या डोळ्याला दिसत असतं, काही वेळेस त्याला कळत बी नाही, तो फसला जातो. तसं या जगामध्ये आपण त्या भगवंताचं नाव घेतो, त्या भगवंत जगाचा मालक आहे, त्याला कळत नाही असं कसं होईल? आपण संताचं नाव घेतो, त्या संताले आपण खरं नाव घेतो किंवा न घेतो हे आपल्या जीवनामध्ये त्यांना कळत नाही म्हणल्यानंतर मग आपल्यासारखाही येडा मनुष्य नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये, कारण हजारो वर्ष झालं तरी लोक या जगामध्ये सप्ते करतात, कोट्यावधी रुपये दान धर्म करतात, पण ते पुण्यवंत त्यांच्या जीवनामध्ये होत नाहीत. कारण खरं मर्मच त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कळायला तयार नाहीत आणि खऱ्या मार्गाने ते जायलाच तयार नाहीत. संतांनी महाराजांनी जे सांगितलं पुण्यवंत व्हावे व्हावे व्हावेसाठी आपल्या जीवनामध्ये हे संत स्वतः आपण झालं पाहिजे किंवा सज्जन आपण आपल्या जीवनात झालं मध्ये झालं पाहिजे. म्हणून तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सज्जनच ओळखीता येणार नाही, सज्जनच कळणार नाही. फक्त तुम्ही म्हणणार लय मोठा महाराज आणला, तुम्हा तुमची मोठ्याची व्याख्याच किती, एक लाखाचा मोठा, दोन लाखाचा मोठा, तीन लाख, तुम्ही लाखामध्ये मोजणारे. हे लाखामध्ये निवडलेला महाराज मोठा असतो का तुमच्या जीवनामध्ये? हे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळायला तयार नाही. हे तुमचं एवढं अज्ञान आहे. असं अज्ञान तुमच्या जीवनामधलं काढून टाका. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.